ज्ञानबा तुकारामच्या नादात दिंड्या निघालेल्या आहेत. प्रत्येक वारकरी असा आनंदाने आणि उत्साहाने या दिंडीमध्ये सहभागी होत आहे. सगळ्याच्या नगर नगर प्रदक्षिणा चालू आहेत. तुम्ही माझ्या मागे बघू शकता की हा गरुड खांब तुम्हाला दिसतोय आणि या पावसाच्या वातावरणात सुद्धा आपले प्रत्येक माऊली आपला घोंगटा असेल, काही गोष्टी असेल, प्रत्येक गोष्टी घेऊन आपली वारी पूर्ण करतायत. तर तुम्हालाही वारीचा अनुभव घ्यायचा असेल पण तुम्हाला यायला जमत नसेल तर काळजी करू नका, तुम्ही आमच्यासोबत कनेक्टेड राहा. Update In Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि Update In Marathi चॅनलच्या Digital Vari या सिरीज मध्ये तुम्ही सहभागी व्हा. अबा बाबा बाबा, अरे काय ती इंद्रायणी दुथडी भरून वारते आणि जेवढी इंद्रायणी वारते तेवढीच भाविक आणि तेवढेच वारकरी वारीसाठी येत आहे. अरे वा वा वा, काय काय ते वारकरी आणि काय ती सेवा. बाबा तुम्ही आताच इंद्रायणीमधून स्नान करून आलात, तर काय अनुभव होता? इंद्रायणीचं पाणी खवळलेलं आहे पूर्ण,
लय आनंद होते पावसात, पाणी पडले, पाण्यामुळे आनंद होत लय चांगला.
पाण्यामुळे आनंद होतोय.
हो हो
आणि
आनंद वाटते, आनंद वाटते, वारी चांगली वाटते आम्हाला.
तुमची दादा कितवी वारी?
हे चौथी वारी आहे दादा.
वा वा दादा, चौथी वारी करता म्हणजे तरुण पिढीला दादा एक संदेश देताय की वारीपेक्षा भारी दुनियामध्ये काहीच नाही आणि त्यातल्या त्यात माऊलींची वारी म्हणजे दुनियातली सगळ्यात भारी गोष्ट, समाधानी गोष्ट.
समाधानी वारी.
बाबा तुम्ही माऊलींची वारी कधीपासून करता?
दोन चार चार वर्ष झालं.
दोन चार वर्ष.
हो, आनंद वाटते इकडे येण्याविषयी.
काय सुख भेटतं तुम्हाला याच्यामधून? घरी काय करता तुम्ही?
शेती करतो.
शेती करता. आता तुम्ही इकडे आलेत, शेतीत घरी कोण पाहणार आहे?
शेती काय नाही आहेत की बघायला काय जाते वीस दिवसाला अजून.
कोण पाहणार आहे? जाता वीस दिवसाला.
हा,
पण आता पेरणीचे दिवस आले आणि तुम्ही वारीला चालले आले,
काही नाही का, समाधान आहे म्हणून आले इकडे.
समाधान म्हणून आले.
हा हो,
आणि मग आता तुम्ही इकडे आले, घरचे तुम्ही माणसं लावून दिलेत पाहायला, बरोबर? पण वारी करून तुम्हाला काय भेटतंय?
आनंद भेटते हो, सुखा सुखा
आल्याबद्दल घरची याद नाही येत.
या
नाही, एक इंदोरीकर महाराजांचं कीर्तनात त्यांचा डायलॉग बोलतात ते की वारीला आल्या माणसाचं लक्ष घरी राहतं आणि घरच्या माणसाचं लक्ष वारीत राहतं. तर तसं काय तुमच्यासोबत होतं का?
ते काय नाही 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 तसं काय नाही. नाही
असं काय आठवतं का ज्याला बैल पाणी पिले का नाही पिले?
कुठला
घरी शेतीत करताना बैल बैल आहे तुमच्याकडे, मग असं आठवत नाही की तुम्हाला बैल पाणी पिले असं?
काहीच नाही. नाही नाही बैल बिल काहीच आठवण नाही, काहीच नाही.
काय आठवण येणार, काय आठवण येणार, घरची काहीच आठवण येणार.
इकडे आले समाधान.
एक महिना समाधान आलिशान चांगलं वाटतं.
फक्त आता काय ज्ञानबा तुकाराम याच्या नादामध्ये पूर्ण वारी करायची. बाबा तुम्ही कुठून आले?
उतरून जातो आम्ही आनंदात.
अरे बाबा मराठवाड्यातले बाबा, पण मी पण मराठवाड्याचे बाबा.
वाटायला काही होणार नाही, काहीच नाही.
बाबा घरी काय आपल्या?
आम्ही मजुरी करून खातो आम्ही.
आणि तुम्ही एकटे झाले का?
हा, दोघं वेळा
जोडीनं आले विठ्ठल रखुमाई. आणि रखुमाई कुठे सोडली आमची मग?
आमच्या रुक्माई
मठामध्ये बसली. मग रखुमाईला घेऊन यायचं ना इकडं.
आहे, आम्ही सगळं सगळं आला हो.
हे कोणाला आणलं तुम्ही? भक्त पुंडलिकाला.
भाऊ आमचे लेकच आहे.
अच्छा, लेकच आहे का?
हा.
तुझी किती वारी दादा?
माझी पहिलीच वारी आहे.
काय अनुभव आहे? सगळं चांगलं सोडून तुम्ही इकडे आला, पावसात भिजाला.
नाही, आनंद, माऊलीचा आनंद घेण्यापायी आम्ही महिनाभर घरचं ध्यान बिन नाही, काहीच नाही.
काहीच ध्यान नाही घरचं. शिक्षण काय चालू झाला?
शिक्षण माझी बारावी झाली, I T I झाला.
अच्छा, बारावी I T I झाला. आता माऊलीची वारी करायला तू आला, तुझा काय अनुभव तू घेऊन जाणार वारीमधून?
काय आनंद घेऊन जायचा माऊलीच्या वारीत.
आनंद घेऊन जायचा. घरचं आठवण आहे ना का ऍडमिशन करायची राहिली आपली, आता याच्या महिन्यात ऍडमिशन आपली बंद होईल.
पंचवीस दिवस काहीच नाही.
दुनिया विसरून पंचवीस दिवस फक्त माऊलीच्या वारीमध्ये.
हो.
एवढंच आपल्याला.
बा, तुमचा कसा अनुभव वारीचा?
वारीचा नंबर एक होता अनुभव आहे.
एवढा पावसात पण तुम्ही आले, छत्री घेऊन आले, बाबा रेनकोट घेऊन आले, पण वारी काही करायची सोडली?
नाही नाही नाही, वारी सोडित नाही. हे द- सातवं वर्ष चालू आहे.
हा.
वडील असे म्हातारे, म- वडिलाचे असे साठ सत्तर वर्ष वारी होती, ते ना आपण चालू ठेवली.
आज तुमच्याकडे बघून मला एक आठवलं, उभ्या जन्मात विठ्ठला वारीच
चुकायाची नाही.
वारी वारी
चुकायची नाही.
तुका याची तुका याची नाही.
वारी चुकायची नाही. बघितलं, पाऊस येऊ द्या, पाणी येऊ द्या, वादळ येऊ द्या, वारा येऊ द्या, पण वारी चुकायची बा, काही असू द्या, आपण माऊलीच्या वारीला आणि आपण रोजचे व्हिडिओ.
नाही. जायचं करायचे.
रामकृष्ण हरी. माऊलींच्या अश्वांची सेवा करणारे हे विठ्ठल रुक्मिणी आपल्याला दोघांना आपल्या नशिबानं आपल्यालाही भेटलेत आणि यांना माऊलींच्या अश्वांची सेवा करण्याची संधी भेटते, यासाठी अनेक लोकांना संधी भेटत नाही, त्यासाठी ते झगडत राहतात. यांना संधी भेटली, यांनी त्या संधीचं सोनं कसं केलं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
माझे नाव स्वाती बाळासाहेब रुपनावर. आम्ही अंकलीहून चालत आलेलो आहे. मुलं, माझे मिस्टर दोघं पण आम्ही आता आठ तारखेला घराहून निघालेलो आहे. चालत आता आम्ही Padharpur पर्यंत पूर्ण वारी करणार आहोत. आता कमीत कमी आठ नऊ वर्ष झाले आम्ही सगळीजण पूर्ण फॅमिली वारीत सहभागी होतोय.
आता मुलांच्या ऍडमिशनचा टाइम आला, बरोबर?
कॉलेज संपले मुलांचं.
तर कॉलेज चालू आहे, तर तुम्ही ते सगळ्या गोष्टी सोडून तुम्ही इकडे येतात, तर यावेळेस तुमचा काय भाव असतो?
आवड आवड आहे म्हणताना भक्ती का काम हे काय कायमच लागलेलं आहे. दिंडीत कसं एवढाच विसावा, बाकी काही नाही.
एवढा दिवसा म्हणजे तुम्हाला अश्वांची सेवा करायला संधी भेटते, वारकऱ्यांची सेवा करण्याची तुम्हाला संधी भेटते, तर त्याबद्दल तुमचा अनुभव कसा असतो वारीचा?
खूप सुंदर आहे हा अनुभव. स्वर्गापेक्षा पण काही कमी नाहीये, स्वर्ग सुखापेक्षा पण काही कमी नाहीये. हा आनंद बघण्यासाठी नशीब लागते.
म्हणजे ते म्हणतात की वैकुंठे दिसे स्वर्ग रे, तर त्या पद्धतीत एक तुमचं जीवन तसं ह्या अश्वांची सेवा करायला लागल्यापासून तुमच्या आयुष्यात असे काही अनमोल बदल घडले की काय असे?
अनुभव म्हणजे कसं, परिस्थिती पण सुधारले, दोन मुलं झाल्यात.
हा
आमचे सासरे माळकरी होते, सासऱ्यांच्या पाठीमागे आम्ही चालवायला लागलो.
अच्छा, तुमच्या पूर्वजांची जी या गोष्टी तुम्ही तुमच्या पद्धतीने सुरू ठेवल्यात. रामकृष्ण हरी मंडळी, तर आपण आलो आहोत आता अक्षय दादा परीट यांच्याकडे. अं, यांच्याकडे सगळ्यात मानाची गोष्ट म्हणजे माऊलींचा जो घोडा आहे, जे रिंगणासाठी आपण बघतो मोठ्या सोहळ्यात लोक, बरेच लोक येतात रिंगण सोहळा बघण्यासाठी, तर तो मान ज्यांच्याकडे असतो आपण त्यांना आज भेटतोय आणि त्यांच्याच इकडून जाणून घ्या त्यांची अनुभूती काय आहे ती.
अ, मी अक्षय परेट, मी मानकरी नाही, मी सेवेकरी आहे. श्रीमंत शितोळे सरकारांचे हे दोन आशीर्वाद असतात आणि हे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यासाठी अ, कर्नाटक, बेळगाव शितोळे अंकली येथून प्रस्थानापूर्वी दहा दिवस इथं आलेले आहेत आणि काल माऊलींच्या अश्वांची Alandi मध्ये वाजत गाजत स्वागत झाले आणि आता आज प्रस्थानासाठी माऊलींचे अश्व मंदिरात उपस्थित राहणार आहेत.
आता माऊली, तुम्ही या घोड्यांची सेवा किती दिवसांपासून, किती वर्षांपासून करताय?
मी अश्वांची सेवा गेली पंधरा वर्षापासून करतोय आणि हे अश्व एकावर माऊली स्थानापन्न झालेले असतात आणि एकावर श्रीमंत शितोळे सरकारांचा जरीपटका घेऊन पूर्ण पंढरपूरपर्यंत हे अश्व दोन्ही असतात.
अ, हे आता या शितोळे सरकारांची प्रथा ही सुरू कधीपासून झाली आणि अ, जसं बैलजोडींचा जो मान आहे तर तो लोकल आळंदीकरांना दिला जातो, पण कर्नाटक आणि Alandi याच्यामध्ये बरंच अंतर आहे, तर मग अ, Alandi पासून तिथपर्यंतची सेवा ही कशी झाली?
ज्या वेळेला पालखी सोहळा सुरू झाला त्यावेळेला श्रीमंत शितोळे सरकार यांच्याकडून पालखी सोहळ्यासाठी राज्याश्रय मिळाला. मग पालखी सोहळ्यामध्ये त्यामध्ये आला माऊलींचा रोजचा मुक्काम, माऊलींचा रोजचा नैवेद्य आणि दोन अश्व हे पूर्ण कर्नाटकावरून बेळगाव शितोळे अंकली येथून येतात.
आता हे अश्वांची आपण एक वयोमर्यादा बघतो की अश्व पंधरा ते वीस वर्षांपर्यंत जगतात, बरोबर? तर मग हे दरवर्षी आपण बदलतो की किती वर्षानंतर आपण बदलतो आणि ते बदलताना आपण त्यांच्यामध्ये काय गोष्टी बघतो?
हे अश्व बदलण्याचं कारण एवढंच असतं की त्यांचं वय झालं की एवढंच बदलतो किंवा काहीतरी प्रॉब्लेम झाला तरी बदलतो आणि हे सगळे आपले अश्व हे करून बघून घेतलेले जातात.
अच्छा, हे अश्व निवडताना तुम्ही त्यांच्यामध्ये काय बघतात?
त्यांची सर्व बालभौरी हे सगळं क्लिअर आहे का बघतो आणि मग नंतर घेतो.
अ, या अश्वांसाठी काय असे नावं दिलेले ते का?
माऊलींचा अश्व आहे तो मोती आहे आणि जरीपटक्याचा जो अश्व आहे तो हिरा आहे.
अच्छा, हिरा आणि मोती असे सुंदर नावं माऊलींचे अ, दिलेले ते. काका, तुम्ही बरेच अ, वर्षांपासून या अश्वांची सेवा करताय, तर या अश्वांची सेवा करताना तुम्हाला काय अनुभव येतो?
अनुभव म्हणजे त्याच्यात काय नाही, खूप आनंद वाटतो. काय नाही.
तुम्ही एवढं पूर्ण सोडून म्हणले, अ, आता इथं दहा दिवसापासून तुम्ही इथं आलेत, ज्यावेळेस आषाढी वारीची तुम्हाला भनक लागते की आता महिनाभर आषाढी वारी राहिली ते, त्यावेळेस तुमची कशी अनुभूती असते? तुम्ही सगळे कामं सोडून या अश्वांच्या सेवेमध्ये रुजू होतात.
का आपण काम वगैरे आवरून आलेलं असतं तिकडे, परत राहिले असले तर पण तसं सोडून येत असतं.
अच्छा, म्हणजे पूर्ण अश्वांची सेवा तुम्ही मागच्या पंधरा वीस वर्षांपासून करतात आणि अजून अ, तुम्ही बाकीचे सगळे कामधंदे याच्यासाठी सोडून देतात.
हां, करतात. सोडून सोडून येतो आपण.
तर हे किती दिवसापासून तुमची याची तयारी सुरू होते?
आमची तयारी जवळजवळ दोन तीन महिन्याच्या अगोदर चालू होते.
या या घोड्यांना काही वेगळ्या पद्धतीचा सराव दिला जातो का?
यायचं नाही, तसं काही नाही, कुठं काही तसं काही नाही.
हा, आता समजा की तुम्ही सांगता की एका वयोमर्यादेनंतर किंवा बिमार झाल्यानंतर घोडे आपण बदलतो, बरोबर? तर मग ज्यावेळेस नवीन घोडा येतो तो नवीन असतो, त्याला या गोष्टी माहिती नसतात,
हा, त्यांना त्यांना जरा जरा ट्रेनिंग दिलेलं असतं.
ते कशा पद्धतीने ट्रेनिंग असतं?
तिथं असते गावीच ट्रेनिंग घेतात.
अच्छा, मग कोणी घोडेस्वार त्याला ट्रेनिंग करतो, कसं करतो?
हा, गोड वाटतं.
आणि यांना खाण्यासाठीच्या गोष्टी काय काय काही वेगळ्या गोष्टी दिल्या जातात का?
गहू, भुसा, कुट्टी वगैरे असं. हम्म.
आता एवढ्या मानाच्या गोष्टी आहे की तुम्हाला दुनियामध्ये एवढ्या गोष्टी असल्या असून तुमच्याकडे या मानाच्या गोष्टी भेटल्या, तर त्याबद्दल तुम्हाला काय अनुभव आहे?
आम्हाला खूप आनंद वाटतो आमच्याकडे.
चांगलं वाटतं. हे कसं वाटतं तुम्हाला?
आणि आनंद वाटतो.
तर बघितलं तुम्ही, ज्यांनी मानाचे अश्व मिरवले जातात त्यांची त्यांच्याबद्दल आपण जाणून घेतलं.